आजच्या व्हिडिओमध्ये आपण साजूक तूप घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. साईपासून बनवलेलं हे तूप आहे. अगोदर छान असं त्याचं विरजन लावलं, त्यानंतर लोणी काढलेलं आहे. ते लोणी असं छान आपण कडून घेतलं आणि त्याचं हे साजूक तूप बनवून घेतलेलं आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि घरचं तूप तर खूप छान लागतं, एकदम रवाळ होते, त्याचा वास पण खूप मस्त येतो. तर या पद्धतीने एक वेळेस नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया साजूक तूप बनवायला. साजूक तूप बनवण्यासाठी तुम्हाला साई ही जमा करावी लागेल कमीत कमी 8 दिवसांसाठी तरी. इथे मी एका डब्यामध्ये रोज साय जमा करते. जेव्हा पण आपण दूध आणतो त्या अगोदर आपण गरम करतो, पूर्णपणे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवतो आणि जेव्हा आपल्याला परत दूध यूज करायचं असते त्या अगोदर त्यावरची साय ही काढून घ्यायची. याच पद्धतीने मी गेल्या 8 दिवसापासून साय ही जमा करत आहे. ही 8 दिवसाची साय आहे, यापासून पाव किलोच्या वरती तूप तयार होईल. चमचने एक वेळेस असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमच दही घालत आहे. आपण याला सर्वात अगोदर विरजन लावत आहोत. दही टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे असाच डब्बा आपण बाहेर ठेवणार आहोत कमीत कमी 5 तासासाठी. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, फ्रीजच्या बाहेरच राहू देणार आहोत. 5 तासानंतर चेक करू, आपलं विरजन हे छान लागलेलं आहे. चम्मचने असं मिक्स करून घ्यायचं. असंच मिक्स करून सुद्धा तुम्ही लोणी काढून घेऊ शकता किंवा रवी असेल तुमच्याकडे त्याने सुद्धा काढू शकता, पण मिक्सरमध्ये खूप इझिली होते, जास्त मेहनत लागत नाही, हात पण चिकट होत नाहीत, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच करून घेत आहे. मिक्सरमध्ये 2 ते 3 मिनिट छान असं फिरून घ्यायचं आहे, त्यामुळे लोण्याचा गोळा आपोआप तयार होतो, जास्त मेहनत करायची गरज नाहीये. आता आपण हे काढून घेऊत लोणी यामधलं. त्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे 1 ग्लासभर. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला ताक दिसत आहे आणि वरती हे लोणी आपलं तयार आहे. चम्मचने असं मिक्स करून घ्यायचं, लोण्याचा एक गोळा तयार होतो आणि ताक साईडला होते. हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जो लोण्याचा गोळा आहे तो आपण बाजूला करून घेऊ या पद्धतीने, तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. आता आपण हे कडून घेणार आहोत. आपलं हे लोणी तयार आहे आणि ताकसुद्धा तयार आहे. या ताकापासून तुम्ही कढीसुद्धा बनवू शकता किंवा मसाला ताक बनवून सुद्धा पिऊ शकता. खूप छान लागते आणि जास्त आंबट पण नाही, कारण ही 8 दिवसाची साय आहे जमा केलेली. आता आपल्याला तूप हे कडून घ्यायचं आहे. इथे एक कढई घेतलेली आहे मी, त्यावरती हा लोण्याचा गोळा टाकलेला आहे. मीडियम गॅसवरती छान असं कडून घेणार आहोत. रवाळ असं तूप आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो, फुल गॅस करू नका, नाहीतर तूप हे आपलं करपू शकते, करपट असा वास येतो त्याचा. कदाचित तुमचं तूप कधी करपलं असेल तर तुम्ही माझा एक व्हिडिओ बघू शकता, मी यूट्यूबवरती शेअर केलेला आहे करपलेला तुपाचा वास कसा दूर करायचा, त्याची लिंक मी खाली देत आहे, तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
आपलं तूप हे छान कढत आहे, तुम्ही बघू शकता. चम्मचनी मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे. याचा रंग हळूहळू बदलतो. तुम्हाला थोडासा काळपट तूप हवा असेल तर जास्त वेळ कडू द्या आणि थोडं पांढरं हवं असेल तूप तर जास्त वेळ कडू द्यायची गरज नाहीये. आपलं तूप हे तयारच होईल 5 ते 10 मिनिटांमध्ये. हे फेस फेस दिसत आहे तो सर्व खाली जाऊन बसेल आणि तूप जे आहे ते वरती येईल आपलं. बघू शकता या पद्धतीने. अजून आपण 5 मिनिट याला शिजू देणार आहोत. यामध्ये फ्लेवरसाठी तुम्ही लवंगासुद्धा टाकू शकता किंवा तुळशीचं पानसुद्धा घालू शकता. जास्त दिवस तूप टिकवायचं असेल तर. तूप हे आपलं छान कडलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ. बघू शकता तुपाला कलर किती छान आलेला आहे तो आणि सुगंध पण खूप छान येतो. तूप हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं तूप आपलं घरी बनलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. किती छान दिसत आहे तूप, तुम्ही बघू शकता. हे तूप कमीत कमी 2 ते 3 महिन्यापर्यंत जाते आणि 6 महिन्यापर्यंत टिकते सुद्धा. याच्यामध्ये बिलकुल असं स्मेल वगैरे येत नाही. खूप.